हम लोग सिर्फ रात ही की फिल्म थी, रात में शुरू, शाम में शुरू होती है और सुबह खत्म होती है, तो 3 महीने रात में हम लोग जागे थे और 3 महीने रात में शूटिंग की थी. एक असा दाढीवाला माणूस तिकडे मित्राबरोबर आला होता आणि कोणीतरी ओळख करून दिली की हे
मित्राचं नाव होतं मनोज बाजपेयी.
त्या काळामध्ये 30 वर्षापूर्वी वगैरे ह्या माणसाला पहिल्यांदा लक्षात आलं की लोकांना किचनमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. संपूर्ण महोत्सवामध्ये सगळे मराठी कलावंत, तंत्रज्ञ, दिग्दर्शक, लेखक यांच्या मुलाखती आहेत आणि फक्त एका हिंदी इंडस्ट्रीतल्या माणसाची मुलाखत इथे होते आणि <clears throat> जी गर्दी झालेली आहे ऐकायला त्याच्यावरनं तू <clears throat> मैं हिंदी में भी बात करूंगा, मराठी में भी बात करूंगा, इंग्लिश में भी बात करूंगा.
मैं कोशिश करूंगा मराठी में बात करने की, पण
<clears throat> लेकिन मैं <clears throat> ज्यादा हिंदी में बोलूंगा.
ठीक है.
<clears throat> तो सिर्फ अकेले ऐसे डायरेक्टर हैं जिनकी बात सुनने के लिए सब लोग आए हैं, क्योंकि इन सब लोगों ने सालों से आप जो काम कर रहे हैं वो सबने देखा है. और मुझे अभी तक याद है, कुछ 30 साल पहले की बात है, एक फिल्म बनी थी इस रात की सुबह नहीं. इस रात की सुबह नहीं की शूटिंग चल रही थी जुहू में, किसी जू होटल में चल रही थी और हम लोग सिर्फ रात ही की फिल्म थी, रात में शुरू, शाम में शुरू होती है और सुबह खत्म होती है, तो 3 महीने रात में हम लोग जागे थे और 3 महीने रात में शूटिंग की थी.
जू होटल में.
तो किसी रात में एक असा दाढीवाला माणूस तिकडे मित्राबरोबर आला होता आणि कोणीतरी ओळख करून दिली की हे
मित्राचं नाव होतं मनोज बाजपेयी.
अच्छा, मनोज वाजपेयी होता. <laughs> मनोज होता तिकडे आणि मनोजने ओळख करून दिली की हे हंसल मेहता आहेत आणि हे अमेरिकेहून फिल्म शिकून आलेले आहेत.
नाही रे बाबा, मी काही विसरतो. हा, अमेरिकेतून काही शिकलं नाही मी.
हा, तू परदेशातून शिकून आलेला आहे आणि त्यांना फिल्म अशी आपली पहिली ओळख झालेली होती, आठवत आहे. आणि त्याच्यानंतर आत्ताच तू मगाशी म्हणला की मी 25-30चा असेन, 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं काम याने मला पहिल्या फिल्ममध्ये दिलं होतं. जयते नावाची फिल्म होती ज्याच्यामध्ये सचिन खेडेकर हिरो होता आणि त्याच्याबरोबर पॅरलल रोल 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचा तू मला दिला होता.
आणि त्याच्यानंतर याने इस रात की सुबह नहीं मध्ये मला काम दिलं होतं. त्याच्यानंतर अनेक फिल्म अशा हा, दिल पे मत ले यार, अशा एक अनेक फिल्म बनवल्या ज्यांनी एक खूप मोठा ठसा फिल्म इंडस्ट्रीवर सोडलेला आहे.
दिल पे मत ले यार. दिल पे.
त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघ माझी आठवण येते का, ही जी माझी कविता आहे ही यांना मी 107 वेळा ऐकवलेली आहे. कारण आम्ही जेव्हाही भेटायचो तेव्हा मनोज आणि हा, यार वो तेरी वो कविता सुना, म्हणून पुन्हा पुन्हा ते ती कविता ऐकवायचे आणि हे कधीतरी दिग्दर्शक बनतील आणि मला रोल देतील या आशे खातर मी त्यांना पुन्हा पुन्हा ऐकवायचो. आणि नंतर मग मला त्यांनी रोल दिला पण, आणि खूप महत्वाचा रोल दिला, खूप छान फिल्म झाली होती. तर आज इतक्या वर्षानंतर तुझ्याशी गप्पा मारायला आणि ह्या रोलमध्ये गप्पा मारायला खूप मजा येते, कारण over a period of time आपने भी बहुत बड़ी जर्नी की है, मेरी भी लाईफ की अलग जर्नी हो गई है. तो आपल्याला आज आपण फेसबुकवर अनेक डिशेस बघतो, अनेक सोय म्हणजे युट्यूब चॅनल बघतो आणि ज्याच्यामध्ये पदार्थांचे डिशेस वगैरे बघतो. त्या काळामध्ये 30 वर्षापूर्वी वगैरे ह्या माणसाला पहिल्यांदा लक्षात आलं की लोकांना किचनमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि म्हणून खाना खजाना पासून त्यांनी सुरुवात केली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातून जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.